रामकृष्ण हरी. मी सुशेन महाराज नाईकवाडे. वक्तृत्वात स्वतःची स्वतंत्र आपली शैली कशी निर्माण करावी या संदर्भात हा व्हिडिओ देत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही माझ्या यूट्यूबला व्हिडिओ पाहत असता, कित्येक व्हिडिओ पाहिले तुम्ही आणि वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ मी दिलेले आहेत. आता स्वतःची शैली कशी निर्माण करावी या संदर्भात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. तत्पूर्वी एक सर्वांना निवेदन आहे, विनंती आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की माझे सेमिनार वेगवेगळ्या शहरात होतात म्हणून. तर आमचा पंढरपूरला वीस तारखेला सेमिनार होणार आहे. हा मेसेज तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही सुद्धा पंढरपूरच्या लोकांना, सोलापूर, पंढरपूर, सांगली, सातारा या भागातल्या लोकांना शेअर करा. वीस तारखेला पंढरपूर येथे सेमिनार होणार आहे भाषण कला प्रशिक्षणाचा आणि तो मोफत सेमिनार असणार आहे. त्यानंतर बीडमध्ये बॅच सुरू झालेली आहे माझ्या स्वतःच्या भक्तिशक्ती नावाच्या हॉटेलला, वडवणी तालुक्यात. तीन दिवसाचं प्रशिक्षण तिथेही दिलं दिलं जातं. महिन्याच्या पहि-, पहिल्या आठवड्यात निवासी प्रशिक्षण, त्यानंतर लोणावळ्यातही दिलं जातं. दर महिन्याला, महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मी लोणावळ्यात असतो तीन दिवसाच्या भाषण कला प्रशिक्षणासाठी. तुम्हाला जमेल तिथलं प्रशिक्षण करा. अतिशय सोप्या पद्धतीनं हे तीन दिवसाचं प्रशिक्षण चालतं. त्यानंतर नागपूरला सुद्धा आम्ही बॅच सुरू करतोय आणि अधूनमधून नाशिक आणि कोल्हापूर पण घेतोय. चला, मला तुम्हाला महत्त्वाची माहिती द्यायची आहे. भाषणात स्वतःची स्वतंत्र शैली कशी निर्माण करावी. बरेच लोक करतात काय, कुणासारखं तरी बोलायचं, कुणाचं तरी पाठ करायचं, पाठही त्याचंच करायचं आणि त्याच्याच ढंगात बोलायचं. कुणाचं तरी पाठ करायचं जशाला तसं ॲज it is आणि त्याच्याच ढंगात बोलायचं, त्याच्याच शैलीमध्ये बोलायचं. असा प्रयत्न बरेचसे नवोदित राजकीय अथवा सामाजिक क्षेत्रात काम करणारे नवोदित वक्ते करत असतात. कुणाचं तरी ऐकायचं आणि तसंच बोलण्याचा प्रयत्न करायचा, कुणाचं तरी ऐकायचं आणि तेच बोलायचं, म्हणजे त्याचं बोलणं सुद्धा तेच, शब्द तेच, चढउतार तसाच, शैली तशीच, अगदी जसं आहे तसं ॲज it is त्यानं जसं मांडलं तसंच मांडतात आणि मला अमक्यासारखं बोलायचं आहे असं सांगत असतात. यानं होतं काय, तुम्ही तुमची स्वतंत्र ओळख लपवताय आणि मग व्हिडिओ बघितल्या बघितल्या काही लोक काय म्हणतात, अरे तो अमक्यासारखं बोलतो. तुम्ही ज्याच्यासारखं बोलताय, ज्या प्रसिद्ध वक्त्यासारखं बोलताय, त्याच प्रसिद्ध वक्त्याची तुम्ही जास्त जाहिरात करताय. मग तुम्ही स्वतः स्वतःच्या शैलीमध्ये बोललात तर तुमचं सुद्धा स्वतःचं व्यक्तित्व आहे, तुमचं सुद्धा स्वतःचं व्यक्तिमत्व आहे आणि तुम्हाला सुद्धा स्वतःची स्वतंत्र भाषा शैली आहे, वक्तृत्व शैली आहे आणि प्रत्येक माणसाची एक वक्तृत्व शैली असते. मग तुम्ही तुमच्यातलीच वक्तृत्व शैली थोडी डेव्हलप केली तर म्हणजे माणसानं स्वतःच्या वक्तृत्व शैलीला आकार दिला पाहिजे. ती अधिक अधिक चांगल्या पद्धतीनं कशी होईल, तिला थोडं घासलं पाहिजे. म्हणजे मी नेहमी सांगत असतो, तुकोबारायांचा अभंग आहे, घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. घासला पाहिजे, तासला पाहिजे, त्याचा सराव केला पाहिजे, त्याचा रियाज केला पाहिजे. आणि सतत सतत रियाज करून तुम्ही तुमच्या शैलीत तुमच्या पद्धतीनं जर बोलत राहिलात तर तुमची एक स्वतंत्र ओळख निर्माण होईल ना, तुमची एक स्वतंत्र शैली बनल. पहा ना, कोणीतरी कीर्तनकार बोलतो आणि त्याची नक्कल करण्यासारखे अनेक कीर्तनकार पुढे तयार होतात. कोणीतरी एखादा व्याख्याता बोलतो, प्रसिद्ध होतो आणि त्याची नक्कल करून बाकीचे वक्ते बोलायला लागतात. नक्कल करणारा माणूस पुढे जात नाही, लक्षात ठेवा. कॉपी करणारा माणूस पुढे जात नाही. त्याची शैली तुम्ही बोलाल, त्याचा कंटेंट तुम्ही घ्याल, पण त्याचं टॅलेंट तुम्हाला येत नसतं. आणि म्हणून तुमच्यामध्ये एक वेगळं टॅलेंट आहे, त्यालाच विकसित केलं पाहिजे. कुणासारखं तरी नाही, निश्चित चांगल्या वक्त्याचा प्रभाव तुमच्यावर पडायला हवा, पण तुम्ही जशाला तसं त्याच्यासारखंच बोलून तो अगोदरच प्रसिद्ध आहे, पुन्हा तुमची काय वेगळी तुमचं काय वेगळी ओळख निर्माण करणार तुम्ही? आणि म्हणून तुमची वेगळी निर्माण ओळख निर्माण करायची असेल तर तुम्हाला तुमच्या स्वतंत्र शैलीलाच पुढे घेऊन गेलं पाहिजे. मी नेहमी सांगत आलो, आणखीनही सांगतो, भाषण हे पाठही करू नका आणि कुणाचं तरी पाठ तर नकाच करू जशाला तसं. हा, एखाद्या वक्त्याचा शब्द आवडला, वाक्य आवडलं ते तुम्ही घेऊ शकता. एखाद्या वक्त्याचा एखादा छोटासा कंटेंट आवडला तो तुम्ही घेऊ शकता. पण मांडताना तुम्हाला तुमच्या भाषेत मांडा. तुम्ही जसं नेहमी बोलताय ना, अगदी तसंच मांडा, मग ते तुमचं स्वतंत्र होईल, तुमची शैलीमध्ये होईल. म्हणून तुमची शैली ही तुमचीच राहू द्या, कुणाच्याही शैलीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नका. वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि तुमच्याच शैलीत तुमचं भाषण वटवा, हा संदेश देतो. आणि माझं कुठलंही निवासी भाषण कला प्रशिक्षण जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता पंढरपूरला वीस तारखेला सेमिनार होतोय, त्यालाही नक्कीच या. नंतर वर्ध्यामध्ये सुद्धा आम्ही नवीन बॅच सुरू करतोय. वर्धा, नागपूर, यवतमाळच्या लोकांना यायला लांब जातं, वर्ध्यामध्ये आम्ही बॅच सुरू करतोय. नक्की आसपासच्या शंभर सव्वाशे किलोमीटरच्या लोकांनी आम्हाला संपर्क साधा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. भाषण कला पुस्तक मागवा अथवा प्रशिक्षणाची बुकिंग करा. रामकृष्ण हरी.